काहीतरी करून घेण्यासाठी दिलेला आहे. तर त्याला आम्ही सांगत असतो, सांगितलं आम्ही, अहो जर तुम्ही माळ जर टाकली ना तर प्रत्यक्ष स्वर्गामध्ये जातो मनुष्य. कुठे जातो? स्वर्गामध्ये जातो आणि खूप फायदा होतो. स्वर्गाचा विचार करणं सोडून देते तो. फायदा म्हटलं ना मग त्याच्या लक्षात बसते. फायदा कोणता? धन संपन्न होते मनुष्य. हा मग सांगा, मग करतो आम्ही, तू आपण तेच करतो. तुम्हाला सांगितलं का एक रुपया दिल्यानं जर हजार रुपये येत असेल ना, आलेच ना तुम्हाला आता नाही का? ते काम करायसाठी शंभर गमावले, पंधराशे खिशात आले, किती? साडेसात हजार. याला काय म्हणत हे सांगा तुम्हाला, हे मोठं पट्ट. शंभर गमावतो महाराज आम्ही, पण आम्हाला साडेसात भेटून राहिले ना, भेटले त्यांना. शंभर गमावले, साडेसात गमावले, नाही का? आता आम्ही तुम्हाला सांगत असतो, बाबा रे तुम्ही स्वर्ग म्हणसान ना, स्वर्गाचं काही घेतलेलं नाही, हे सांगा याच्यामध्ये कुठं लाभ होतो ते सांगा आम्हाला. मग ते सांगितलं त्यांना, असं असं करा बाबा, तू माळ घालत जाय, तुला लाभ होईल पैशाचा. तो म्हणे माळ तर नाही घालत म्हणे, दुसऱ्या याच्यापेक्षा काही हलकं असेल तर सांग. तो म्हणे माळ नाही घालत का? बरं असं करत जाय म्हणे, जप करत जाय म्हणे तू, नाही का? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत जाय वाटल्यास तर. तो म्हणे तेही म्हणे काही जमणार नाही म्हणे आपल्याच्यानं, आपल्याला वेळच कुठं आहे. हा या महाराज, पवन महाराज या, पुन्हा आम्ही बोलवू तुम्हाला, या सावकाश जा. गोपाल कृष्ण भगवान की जय. तर झालं काय, तो म्हणे हे जमणार नाही, यापेक्षा सोपं वगैरे नाही का? अरे तुकाराम महाराजांनी राजा सांगितलं ना, तुका म्हणे सोपी आहे सर्व म्हण, नाही याच्यापेक्षा एखादा नाही का? आता कोणतं रुडे महाराज कोणतं आता काय त्याला काय देणार आहे? तुकाराम महाराजांनी सांगितलं का तुका म्हणे सोपी आहे सर्व म्हण, हे घे ना, नाही तेही नाही, कठीण वाटते थोडस. मग याच्यापेक्षा आता महाराजांनी विचार केला, याच्यापेक्षा याला काय सांगावं बा? मग त्यांनी सांगू दिलं, बरं तू टिळा लावत जा म्हणे. तो म्हणे कोण लावत बसल दररोज, कोणाला वेळ आहे? याच्यापेक्षा नाही का गोपीचंदन टिळा नाही का, तुळशी माळ गळा, ते टिळाही नाही जमत म्हणे, याच्यापेक्षा थोडं हलकं असेल तर सांगा.
बरं म्हणे. त्या महाराजांनी ओळखलं की हे गिऱ्हाईक कोणतं आहे म्हणून. ठीक आहे म्हणे, बरं असं सांग म्हणे, तर तुझ्या आजूबाजूनं एखादं कोणी टिळा लावते का म्हणे. हो म्हणे, एक जण लावते आमच्या घराच्या बाजूलाच आहे म्हणे, कुंभार दादा आहे म्हणे, तो दररोज टिळा लावते म्हणे. बरं तू लावूही नको म्हणे, काहीच नको, नावही नको घेऊ, फक्त त्यानं टिळा लावलेला पाहत जा म्हणे. हा हे जमते म्हणे आम्हाला, दुसऱ्याच्या घरातलं बघायला आम्हाला जमते म्हणे, पण आम्ही आमच्या घरातलं सोडून दे. बरं मग त्याचा भाऊ नित्यनेम चालू झाला. हा नित्यनेमाविन अन्न खायचं स्वान वाया मनुष्यपण भारवाय ऋषभ जसा, म्हणून नित्यनेम जीवनात असला पाहिजे. त्यानं नित्यनेम लावला, त्यानं नित्यनेम लावला. मग तो काय करायचा, आंघोळ करून घ्यायचा सकाळीच आणि उठायचा आणि आपल्या रोडवर उभा राहायचा, घरा शेजारीच होता ना, तर कशाची वाट बघायचा, आता निघन मग निघन, याची आंघोळ झाली का नाही झाली, उशिरा झोपलो असेल तर उशिरा उठल, त्याच्या मनामध्ये चिंतन चिंतन. हे आला का बस पाहायला टिळा असा का घराकडे याचं काम झालं. असं करता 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 भरपूर दिवस झाले. आता एक दिवस काय झालं, तो कुंभार असल्यामुळं त्याला माती आणण्यासाठी गडीवर जायचं होतं आणि त्याच्याजवळ चार पाच गाढव होते. ते गाढव घेऊन सकाळीच उठलं, आंघोळ केली, गाढव घेऊन त्या गडीवर गेलं. गेल्यानंतर हा उठला, यानं आंघोळ केली, रोडवर उभा राहिला. आता किती वेळ थांबला म्हणजे येईल घरातून, घरात नाहीच तर काय येणार आहे तो. बघतोय त्याला, बघतोय कोण. मग घरी त्या पोराला विचारते, का रे म्हणे बाबा कुठे गेले म्हणे. ते म्हणे गडीवर गेले म्हणे सकाळीच म्हणे गाड गाढव घेऊन. हो का रे म्हणे. याले असं वाटलं आपण पाहिला नाही, आपला नेम नित्यनेम चुकून जाईल, हे गडीवर गेलो हो. गडीवर जात असताना तो जो कुंभार दादा होता तो माती उपटून राहिला होता आणि एक मुलगा त्याचा गाढवावर टाकत होता घमिले. असे दोन तीन गधे बंद भरले, दोन राहिले शिल्लक, आणि हा खोदून राहिला. महाराज काय झालं, खोदता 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 त्याला काय सापडला, एवढा हंडा सापडला तिथं सोन्याचा. आणि तेवढ्यात हा नाही याव, हा आला. आल्याबरोबर यानं तो घडा काढला. आणि कोणी पहिले काय करतो आपण, एखादी वस्तू जर भेटली किंवा काही कोणी पाहिली काय, कोणी पाहत आहे का आपल्याकडे, याच्याकडे हांड्याकडे, म्हणून असं इकडे तिकडे पहा. असं पाहिल्याबरोबर ते आलेलं दिसलं ना त्याला, आणि तो काय म्हणते याला, आता त्याने त्या घड्याचं काही घेणं देणं, घडा माहीतही नाही त्याला. त्याला काय दिसला, टिळा दिसला, टिकला दिसला नाही का? आणि तो काय म्हणते, पाहिलं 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 आणि धूम लागलं पडायला. <laughs> पाहिलं. आता या कुंभार दादाने असं वाटलं आपण काढलेला घडा होय हा, याला पाहिला वाटते. अरे थांब तिथं थांब, तुला यातलं अर्ध देतो. तो म्हणे मला नाही पाहिजे, तुझं तुलाच म्हणे, मी पाहिला म्हणे. असं करता करता भाऊ हे गेलं पळत घराकडे. त्या कुंभाराले असं वाटलं यानं पाहिलं, हे जर पोलिसात गेलं हे अर्ध तर सोडा पण जेलात जावं लागणार आपल्याला. म्हणून हे काय हे काय म्हणते, त्यानं घरी आला, त्या हांड्यातलं अर्ध सोनं बाजूला दोन हिस्से केले आणि एक तो थैल्यामध्ये टाकला आणि त्याच्याकडे घेऊन गेला. हे घे म्हणे दादा. तो पाहिलं तर त्याला दिसलं पिवळं पिवळं, हे का हो म्हणे, अरे सोनं आहे म्हणे. त्याने थैला घेतला आवडीनं आणि ठेवून घेतला. आता हा झाला दृष्टांत. यावरचा सिद्धांत असा आहे, त्याला महाराजांनी काय सांगितलं होतं, टिळा लावत जा बाबा, तुला धनाची प्राप्ती होईल. हा नित्य नियमानं करत होता काम. करत असताना एक दिवस तो तिकडे गेल्यामुळं त्याला काही दिसला नाही, मग तिथं पाहायला गेलो. आता त्यानं तो टिळा फक्त पाहिला तर किती भेटलं त्याला, किती भेटलं, अर्ध भेटलं ना त्यातलं. जर लावला असता तर अजून नाही कळलं तुम्हाला, पाहिला तर अर्ध भेटलं, लावला असता तर पूर्णच भेटलं असतं ना. त्यासाठी नित्यनेम महत्वाचा आहे, त्यासाठी नित्यनेम जरुरीचा आहे.